गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक चाकरमाणी आणि कोकणकर असं विचारलेलं आहे कोकणामध्ये चाकरमाणी म्हणून आहे कोकणकर म्हणा आता ह्याच्यावर प्रत्येकाचे वेगवेगळे मतमतांतर आहे कालपासून अजितदादांनी ज्यावेळी कोकणवासीय म्हणावं किंवा कोकणकर म्हणावं अशा पद्धतीचं काही सुकवाच केलं होतं त्याच्यावर मी देखील काही कोकणातल्या लोकांना विचारलं की नक्की काय म्हणणं आहे तर अनेक लोकांनी असं सांगितलं की चाक्रमानी हा जो शब्द आहे तो या दोन दो वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये आलेला शब्द नाही तो परंपरागत आलेला शब्द आहे आणि त्याला एक वेगळा इतिहास आहे त्या इतिहासात मला जायचं नाही परंतु कोकण काय कोकणकर कोकण कोकणकर म्हणायचं कोकणवासिय म्हणायचं रत्नागिरीकर म्हणायचं ह्याला जी आर काढून उपयोगाचं नाही ह्याच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे प्रत्येक घराघरामध्ये हा शब्द पोचणं गरजेचं आहे जो कुठचा असेल तो आणि त्याच्यासाठी एक मोहीम कदाचित राबवावी लागेल अशी परिस्थिती आहे एखादी गोष्ट अशी म्हणा म्हणून सांगितल्यानंतर जर शक्य झाली असती तर दर, दर दिवशी वेगवेगळी वाक्यप्रचार किंवा शब्द हे महाराष्ट्रामध्ये प्रचलित झाले असते परंतु मला असं वाटतं माझं वैयक्तिक मत मी सांगतो की कोकणकर हा शब्द अतिशय चांगला आहे अभिमान वाटण्यासारखा आहे परंतु चाकरमानी हा शब्द बाजूला करून कोकणकर शब्द आणणं हे जी आर काढून होणार नाही त्याच्यासाठी आमच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करावा लागेल बरोबर